radhanagari तालुक्यातील ठिकपुर्लीत काविळीचे 45 रुग्ण सापडले असून 120 नागरिकांचे रक्त नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. दरम्यान 8 दिवसांपासून गावात काविळीच्या रुग्णसंख्येत वाढ होत असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मंगळवारी मोठ्या संख्येने प्राथमिक आरोग्य केंद्रात काविळीचे संशयित रुग्ण उपचारासाठी आले होते. त्यामुळे आरोग्य यंत्रणा हडबडून गेली आहे. यामध्ये लहान मुलांचा सहभाग मोठा होता. अनेकांच्या पोटात दुखत होते तर थंडी येऊन ताप येणे, उलटी, मळमळ अशी लक्षणे अनेक रुग्णांना होती. वाढती रुग्णसंख्या पाहून तहसीलदार अनिता देशमुख यांनी गावातील बाधित रुग्णांना भेट दिली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सक्त सूचना दिल्या. घराघरात जाऊन बाधित रुग्ण शोधा, त्यांच्यावर उपचार करा आणि साथ रोग कमी आणण्यासाठी विशेष मोहीम राबवा, असे आदेश त्यांनी दिले. दरम्यान सध्या गावात 45 कावीळ रुग्ण आहेत, तर 120 कावीळ संशयित रुग्णांचे रक्ताचे नमुने तपासासाठी घेतले आहेत. बाधित 45 पैकी 28 रुग्ण ठिकपुर्ली येथील शासकीय रुग्णालयात तर 17 रुग्ण खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. 6 रुग्णांना kolhapur येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असल्याचे तहसीलदार देशमुख यांनी सांगितले.